देशभक्ताच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आम्ही. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजू पाटील मारकवार, सामाजिक कार्यकर्ता, राजगड. देशभक्ताच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आम्ही. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजू पाटील मारकवार, सामाजिक कार्यकर्ता, राजगड.
जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे।